आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थान जवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट्स पाकिट कूपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडेलकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात प्रसादालयाचे विभाग प्रमुख संजय शिंदे आदी उपस्थित होते आज सकाळी काकड आरतीनंतर श्री साईबाबाचे दर्शन घेतलेल्या साई भक्तांना मोफत प्रसाद भोजन व नाश्ता कुपनचे वाटप करण्यात आले हे कुपन दाखवून मुख्य प्रसाद भोजन हॉलमध्ये प्रसाद भोजनासाठी प्रवेश देण्यात येईल प्रवेशावेळी कुपन जमा करून घेतली जातील तसेच नाश्ता पाकिटाकरता करता असणारे कुपन्स जमा करून नाश्ता पाकिट काउंटरवर सशुल्क का नाश्ता पाकिट वितरित केले जाईल संस्थान प्रशासनाच्या या नव्या व्यवस्थेमुळे साई भक्तांना सुव्यवस्थित व सुरक्षित प्रसाद भोजनाची हो अनुभूती मिळेल श्री साईबाबा संस्थांच्या वतीने आशिया खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं या प्रसादालयामध्ये दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साईभक्त प्रसादाचा लाभ घेतात हे प्रसादालय चालवत असताना काही साई भक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे आहेत ते दारू पिऊन येतात धूम्रपान करतात यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होत होता मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे आहेत साईभक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उद्या प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे ते त्याच ठिकाणी वितरित केले जाईल हे कूपन जे त्या त्या आहेत हे कूपन घेऊन त्यांनी प्रसादालयात जायचे आणि हे कूपन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल जे साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल या व्यतिरिक्त काही साईभक्त जे ते डायरेक्ट प्रसादालयामध्ये येतात त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते त्यांना कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात त्यातील कोणताही साईभक्त जो या ठिकाणी उपाशी राहणार नाही अशी सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे उद्या गुरुवारपासून या योजनेची अंमलबजावणी जी ती 建立起来。